मित्रांनो, सोयाबीनच्या दरामध्ये चांगला चढ उतार चालू आहे. तर मागच्या काही दिवसामध्ये सोयाबीनला चांगल्या प्रकारचा भाव होता, परंतु आता या 2 दिवसापासून सोयाबीनच्या भावामध्ये दरामध्ये चांगलीच घसरण सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली, वाशिम आणि अकोला या बाजार समित्यामध्ये सोयाबीनचे दर काय चालू आहेत आजचे, ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सोयाबीनच्या दरामध्ये चांगलीच घसरण होत आहे. काही जिल्ह्यामध्ये, काही बाजार समित्यामध्ये soyabin थोडं थोडं का होईना पण वाढत आहे, परंतु काही बाजार समित्यामध्ये सोयाबीनच्या दरात चांगल्याच प्रकारची घसरण बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाशिम, हिंगोली, अकोला जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, बाजार समिती हिंगोलीबद्दल माहिती घेऊया सर्वप्रथम. तर जात आहे पिवळा. तर यामध्ये सोयाबीनची आवक आहे 885 क्विंटल आजची. तर त्यामध्ये सर्वसाधारण भाव आहे 4400 रुपये आणि जास्तीत जास्त भाव आहे सोयाबीनला 4525 रुपये प्रति क्विंटल एवढा भाव आहे मित्रांनो हिंगोली बाजार समितीमध्ये. त्यानंतर मित्रांनो, अकोला बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. तर अकोला बाजार समितीमध्ये पिवळ्या जातीच्या सोयाबीनला जवळपास आवक आहे आजची 1800 क्विंटल. त्यानंतर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव सोयाबीनला आहे 4540 रुपये एवढा. आणि सर्वसाधारण भाव बघायचे झालं तर सोयाबीनचा सर्वसाधारण भाव आहे 4450 रुपये. म्हणजे जवळपास चांगलं soyabin असेल तर 4540 रुपये भाव चालू आहे चांगल्या सोयाबीनला. त्यानंतर मित्रांनो, आता यानंतर बघूया वाशिम बाजार समितीबद्दल माहिती. तर वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनची जात आहे पिवळा. तर यामध्ये आवक झाली आहे 2700 क्विंटल एवढी. तर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर 4570 रुपये आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 4430 रुपये एवढा प्रति क्विंटल एवढा भाव आहे. तर चांगलं soyabin असेल तर 4570 रुपये एवढा भाव आहे. हा काय भाव चांगल्या प्रकारचा नाही आहे मित्रांनो. तर जवळपास बघायचं झालं तर दरात घसरण चालूच आहे. तर लवकरात लवकर soyabin विकायला पाहिजे, जेणेकरून भाव हा 3.5-4पर्यंत यायला नको. तर चांगलं soyabin असेल तर 4570 रुपये भाव आणि मीडियम soyabin असेल सर्वसाधारण तर 4430 रुपये एवढा भाव <clears throat> जास्तीत जास्त वाशिम बाजार समितीमध्ये चालू आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.